नमस्कार मंडळी, विदर्भ आवाजमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. निवडणुकीच्या निकालाकडे उमरेड शहराची नजर. चोवीस तास पहाऱ्यात ईव्हीएम. भाजप काँग्रेसमध्ये धाकधूक, अपक्षांचीही शक्यता कायम. एकवीस डिसेंबरला होणार सत्ता समीकरण स्पष्ट. उमरेड नगर परिषद निवडणुकीनंतर आता सर्वांचे लक्ष एकवीस डिसेंबरच्या निकालाकडे लागले आहे. सुमारे बत्तीस हजार मतदारांनी मतदानानंतर नगराध्यक्ष आणि सत्तावीस नगरसेवकांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये कैद केले असून स्थानिक नूतन आदर्श महाविद्यालयाच्या स्ट्रॉंग रूमवर राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांचा जागता पहारा आहे. अकरा सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून सतत निरीक्षण सुरू आहे. निकालाच्या दिशेने उलटी गिणती सुरू असली तरी भाजप व काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक जाणवत आहे, तर अपक्ष उमेदवारांनीही विजयाची आस लागली आहे. शहरात राजकीय चुरस स्पष्ट दिसत असली तरी मतदारांमध्ये अपेक्षित उत्साह जाणवत नाही. स्ट्रॉंग रूम बाहेर उभारलेल्या मंडपात उमेदवार व कार्यकर्त्यांची ये जा सुरू असून पोलीस वाहन, अग्निशमन दल आणि नगरपालिका कर्मचारी सुरक्षा बंदोबस्ताला सज्ज आहेत. एकवीस डिसेंबरला ईव्हीएम सील उघडताच उमरेडचे आगामी सत्ता समीकरण निश्चित होणार आहे. विदर्भ आवाजसाठी मी सतीश तुळसकर, उमरेड.